पोलीस प्रशासनाच्या विरोधात कालपासून निलेश लंके यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे. काल मोठ्या संख्येने पोलिसांविरोधात असलेल्या तक्रारी लंकेंसमोर आल्या असून या सर्व तक्रारी गृहमंत्र्यांना पाठवणार असल्याचं निलेश लंके यांनी यावेळी सांगितलं. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, असंही ते यावेळी बोलले.
सगळ्या तक्रारी गृहमंत्र्यांकडे बघा ना, फायली आहेत आमच्याकडे. या ते काय फायली काय एवढं बघा, एका दिवसात एवढ्या तक्रारी झाल्या. या तक्रारी बघा, या सगळ्या तक्रारीचे हप्तेखोरी इतके भयानक चालू आहे. मी तर त्यांची कुंडलीच मांडणार आहे आता. आता आज आमच्या देशाचं बजेट झालंय, तर मी पोलीस स्टेशनचं बजेट आज जाहीर करणार आहे. अहो, महाराष्ट्रात दरोडा घालून राहिले नाहीये, राजरोसपणे हे गुंडागर्दी चालू आहे. सोनाराला तर इतका भयानक त्रास चालू आहे. माझ्याकडे काही वैजापूरचे लोक आले काल, उद्ध्वस्त केले, उद्ध्वस्त केले लोक, उद्ध्वस्त केले त्यांनी. म्हणजे एखाद्या सोन्याच्या केसमध्ये, एका केसमध्ये 10 लोकांकडून सोनं करून घ्यायचं, हे असा प्रकार चालू आहे. दरोडा राजरोसपणे. आज आमच्या नगर जिल्ह्यातल्या सोनार व्यावसायिकांना असं झाले, धंदा करावा का नाही, काही लोकांनी धंदे बंद केले. म्हणजे एका महिन्यात काहीतरी कोट्यावधी रुपये त्यांनी लुटमार केली आहे सोनार व्यावसायिकांची. ओपन तक्रारी आहे. हे आमचा प्रवीण द्वारकानाथ लोहाटी म्हणून आहे, त्या लाहोटी म्हणून आहे आमचा शेवगावचा आहे. त्याला उचलून आणलं, चांदीच्या मालावर तोड केली आणि 250 ग्राम सोनं त्याच्याकडून करून घेतलं, पैसे घेतले 50,000 रोख. हे असे प्रकार अनेक आहेत, अनेक प्रकार. एका कोणतं 800 ग्रॅम, 800 तोळे ना, 800 ग्रॅम सोनं त्याच्याकडून घेतलं. एकाच्या चोरी डिटेक्ट झाली, सुपेकर नावाची, त्याचं काय ते 3-3.5 तोळ्या सोनं चोरीला गेलं. आणि त्याला पोलिसांनी काय सांगितलं, 7 ग्रॅम सोनं तुला आम्ही देऊ. म्हणजे बघा ना, सोन्याचे गंठन 2 तोळा, दुसरं सोन्याची मिनी गंठन 1 तोळा, सोन्याची कानातील फुलं 7 ग्रॅम, सोन्याच्या नाकातील नथ काहीतरी 1500, 1,26,000 सोनं त्याची किंमत. आणि त्याला काय सांगितलं, किती सोनं घेऊन जा, 7 ग्रॅम 500 मिलीचं सोनं घेऊन जा. अरे हे कोणचा हे मा भयंकर दरोडा आहे.
हे राजरोसपणे असे लुटत असताना त्याला राजकीय वरद असतं आहे का?
आता राजकीय वरद असतं का आहे का नाही यापेक्षा आहे ना, आपल्याला सुधारायला पाहिजे ना कसं वागावं. त्यांच्या तोंडाला रक्त लागले, पण या 2% कर्मचाऱ्यांना नालायकपणामुळं आता पोलीस प्रशासन बदनाम होऊ राहिले ना. अहो, 98% कर्मचारी रात्रंदिवस आपल्या सुरक्षेसाठी काम करतात. आम्ही आज रात्री इथं झोपून होतो, 7-8-10 कर्मचारी इथं रात्रभर बसून होते ना, त्या बिचाऱ्यांना चहा पाणी तरी मिळतो का? पण हे आयुष्य आरामात जगणारे, यांच्या हॉटेल आहेत, परमिट रूम आहे, यांच्या जागा आहेत, यांच्या नातेवाईकांच्या जागा आहेत. तर कर्डिलेच्या ती एक मेवणार रिक्षा चालवतो, 90 लाख रुपयाचा प्लॉट घेतलाय. तो ढाकणे कोण आहे, त्यांनी काय एवढ्या 8 दिवसात 90 लाख रुपयाचा काहीतरी प्लॉट घेतला. म्हणजे पैसे आले कुठून? आम्ही राजकारणात समाजकार्यात काम करतोय, व्यवसायात आमचे काही सहकारी काम करते, आयुष्यभर कर्जावर आम्ही पुढे चाललोय.
चौकशीवर मिठाई आहे.
माननीय खासदार कालपासून आपले SP ऑफिससमोर उपोषणाला बसलेले आहे. त्यांना एक अर्ज दिला होता. ते जे अर्ज आहे त्याच्यामध्ये काही आरोप त्यांनी काही अधिकाऱ्यांबद्दल लावलेले आहे. हा जो अर्ज होता ते आपले अतिरिक्त पोलीस अधीक्षक अहमदनगर त्यांच्याकडे चौकशीसाठी पाठवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये अगर काही चौकशीमध्ये तथ्य आढळून आले तर त्यांच्यावर जे लोक आहेत त्यांच्यावर पुढील कारवाई करण्यात येईल.